महाराष्ट्रातील पहिला तृतीयपंथी उपसरपंचपदी दिलीप हेगडे यांची निवड सांगली जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग हातेकर आटपाडी आवळाई येथील पहिल्यांदाच तृतीयपंथी दिलीप हेगडे यांना उपसरपंच पदाचा सन्मान मिळालाय तृतीयपंथी समाजातील वर्गाला मान सन्मान मिळत नाही त्यांच्याशी भेदभाव केला जातो पण आवळाई ग्रामस्थांनी समाजाचे मुख्य प्रवास आणण्याचं काम केले दिलीप हेगडे यांची निवड झाल्याबद्दल आटपाडी येथील आवळाई ग्रामपंचायत येथे जाहीर सत्कार करण्यात आला या सत्कारप्रसंगी माननीय बहुजन समाज पार्टीचे खाणापूर आटपाडी विधानसभा अध्यक्ष संतोष हेगडे यांनी आवळाई गावातील सर्व ग्रामस्थांचे तसेच ग्रामपंचायत सरपंच व सदस्य यांचे जाहीर आभार मानले तसेच महाराष्ट्र राज्य संघटन प्रदेश अध्यक्ष मोहन भाऊ बागल ग्रामपंचायत सदस्य काळेवाडी या ठिकाणी या हेगडे यांचा सत्कार करून त्यांच्या पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या तसेच फुले शाहू आंबेडकर चळवळीचे कार्यकर्ते आबासाहेब गुळीक तसेच रोहित चंदन शिवे समाधान जावीर विकास साळुंखे गोविंद हेगडे समाधान वाघमारे भगवान साळुंखे दादा साळुंखे आदीचे मान्यवर उपस्थित होते तसेच या सर्वांना भरभरून दिलीपांना हेगडे यांचे कौतुक केले